Shri Swami Samarth, जय जय Swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं Swami samarth चॅनेलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. भाद्रपद अमावस्या म्हणजे सर्वपित्री अमावस्या. हिंदू पंचांगानुसार ही पक्षातली 15वी तिथी असते आणि त्यानुसार याला पितृमोक्ष अमावस्या असं देखील म्हटलं जातं. शास्त्रात या अमावस्येचा उल्लेख मोक्षदायिनी अमावस्या असाही केला जातो. या दिवशी आपण पितरांचे नियमानुसार श्राद्ध, तर्पण, पिंडदान केलं तर आपली पितृ आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या भविष्यासाठी आपल्याला आशीर्वाद देत असतात. जर तुम्हाला तुमच्या पितरांना प्रसन्न करून त्यांच्याकडून इच्छा पूर्ण होण्याचा जर आशीर्वाद मागायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला सर्वपित्री अमावस्येला तुम्ही काही उपाय करू शकता. त्यामुळे तुम्हाला नक्कीच हवं ते मिळू शकतं. आता बघा, पितृपक्षातील अमावस्येला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपल्या पूर्वजांच्या मृत्यूची तिथी माहीत नसेल तर तुम्ही त्यांना सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी तर्पण देऊ शकता. तसेच त्यांच्या नावाने गायीसाठी नैवेद्य द्यावा. पितृदोष टाळण्यासाठी या दिवशी विशेष उपाय देखील केले जातात. पितरांचे प्रतिनिधी मानून या दिवशी कावळ्याला अन्न अर्पण केले जाते. शुद्ध अन्न बनवून ते कावळ्याला दिले जाते. कावळ्याने अन्न जर ग्रहण केलं तर ते पितरांना समाधान मिळतं असं सांगितलं जातं. यामुळे शनिदेवसुद्धा प्रसन्न होतात आणि म्हणून आपल्या राशीतील सर्व ग्रह अनुकूल होण्यास यामुळे मदत होते. तसंच या दिवशी काळ्या गाईला हिरवा पालं खायला द्यावा. पितृपक्षामध्ये गाईला चारा खाऊ घातल्याने विशेष फळ मिळते. धार्मिक मान्यतेनुसार सर्वपित्री अमावस्येला काळ्या गाईला मोहरीच्या तेलाची जर भात आणि भाकरी जर खाऊ घातली तर शनिदेवाची देखील कृपा तुमच्यावर प्राप्त होते. परंतु काही परिस्थितीत काळी गाय जर तुम्हाला मिळाली नाही तर गाईला भाकरी किंवा पोळी किंवा चारा, गूळ किंवा इतर सात्विक अन्न कोणत्याही गाईला तुम्ही खायला देऊ शकता. म्हणजे काय, तर जेव्हा आपण गाईला अन्न खायला देतो तेव्हा आपल्या त्या पूर्वजांपर्यंत अन्न पोचत असतं असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर या पितृ पंधरवड्यामध्ये तुम्हाला पिंपळाच्या वृक्षाची देखील पूजा करायची आहे. सकाळी लवकर उठून पिंपळाच्या वृक्षाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. त्यामुळे आपले पूर्वज प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देतात. या अमावस्येला देखील तुम्हाला घराच्या ईशान्य कोपऱ्यात गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. दिव्यात लावण्यासाठी तुम्हाला लाल रंगाची वात वापरायची आहे. तसेच तुम्ही कापसानं देखील वात बनवू शकता आणि कुंकवाने लाल करू शकता. त्याच्यामध्ये थोडेसे केशर टाकू शकता, काळे तीळ टाकू शकता. असं केल्यामुळे तुम्हाला कर्जापासून मुक्ती मिळेल आणि तुमची आर्थिक परिस्थिती देखील चांगली होईल. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी कालसर्प दोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी सकाळी स्नान आणि दान करून पूजा करावी. त्यानंतर पांढऱ्या फुलासह तुम्ही शंकर भगवानांची पूजा करावी. आता बघा, या दिवशी जर आपण दानधर्म केला तर या दानाचे पुण्य देखील आपल्याला प्राप्त होते. मग तुम्ही गरिबांना अन्नदान, कपडे दान करू शकता, धान्यदान करू शकता. यामुळे भगवान शनी देखील खूप प्रसन्न होतात. तसंच गरिबांना भोजन देखील या दिवशी तुम्ही देऊ शकता. तसेच या दिवशी चांदीचं दान करणंसुद्धा श्रेष्ठ मानलं जातं. यामुळे सर्वपित्री अमावस्येला तुम्ही अनेक उपाय करू शकता. तसेच सर्वपित्री अमावस्येला साखर मिसळून जर पीठ मुंग्यांना खायला घातलं तर तुमच्या मनोकामना पूर्ण होतात आणि पूर्वजांचे आशीर्वाद देखील तुम्हाला मिळतात. या अमावस्येच्याच रात्री वाहत्या नदीमध्ये किंवा तलावामध्ये 5 लाल फुलं, 5 दिवे वाहावेत. असं केल्याने देखील तुम्हाला आर्थिक लाभ आणि कुटुंबातील सदस्यांची प्रगती होण्याची शक्यता असते. या अमावस्येच्या दिवशी काळ्या कुत्र्याला तेल लावलेली चपाती द्यावी, त्यामुळं करिअरमध्ये प्रगती होण्यास मदत होते. तसेच या दिवशी काही खोटं बोलू नये, कोणतेही अनैतिक कृत्य करू नये, यामुळे पितर नाराज होतात अशी मान्यता आहे. या दिवशीच पिंडदान आणि तर्पणविधी केल्याने पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते. तसेच नदी किंवा पवित्र जलाशयाजवळ पिंडदान करून पूर्वजांना अर्पण करावे. तर्पणविधीमध्ये पाण्यामध्ये काळे तीळ आणि कुश घालून पितरांना स्मरण करावे. या दिवशी पितरांसाठी बाबळीच्या झाडाखाली अन्न ठेवावे. तसेच पितरांना कच्चे दूध, 2 लवंग असतील, बताशे असतील, काळे तीळ अर्पण करावे. असं केल्याने आपल्याला नोकरी आणि व्यवसायाबरोबरच आपल्या जीवनातील समस्यांपासूनही समाधान मिळते आणि नकारात्मक शक्ती देखील दूर राहते. तसेच या दिवशी ब्राह्मणांना भोजनदान करण्याची पद्धत देखील आहे. यामुळे पितरांच्या आत्म्याला शांती मिळते अशी मान्यता आहे. अंघोळ करून शुद्ध आचरणाने स्वयंपाक तयार करून स्वयंपाक सात्विक असावा आणि त्यात खीर असावी. पितरांच्या फोटोला हार घालावा, त्यांची पूजा करावी व घरी बनवलेल्या अन्नाचा नैवेद्य दाखवावा. त्यानंतर पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी प्रार्थना करावी आणि ब्राह्मणांना घरी बोलवून त्यांना भोजन द्यावे. जर कुणाच्या कुंडलीत जर पितृदोष असेल तर या दिवशी पितृदोष निवारण्याचे उपाय करावेत. मंत्र असेल, जप असेल, विशेष हवन असेल किंवा पितरांच्या शांतीसाठी केलेल्या पूजांनी आपल्या जीवनातील अडचणी दूर होतात. जर तुम्ही नोकरीच्या शोधात असाल तर सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातील मंदिरातील स्वच्छ लिंबू ठेवावा. नंतर रात्री 7 वेळा दृष्ट काढावी आणि त्यानंतर तोच लिंबू वाहत्या पाण्यात टाकून द्यावा. असं केल्याने देखील करिअरमध्ये तुम्हाला प्रगती जाणवेल. त्याच्यानंतर सर्वपित्री अमावस्या हा आपल्या पूर्वजांना आठवून त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. या दिवशी श्रद्धा आणि भक्तिपूर्वक केलेले उपाय आपल्या जीवनात सुख, समृद्धी आणि भरभराटी आणू शकतात. पितरांचे आशीर्वाद मिळाल्यामुळे आपल्या जीवनातील संकटे दूर होतात आणि घरामध्ये शांती, सुख आणि समृद्धी येते. आता सांगितलेले हे उपाय तुम्ही या सर्वपित्री अमावस्येला नक्की करून बघा आणि तुम्हाला याबाबत जर काही अडचण असेल तर तुम्ही खाली कमेंट करून नक्की विचारू शकता. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री Swami samarth नक्की लिहा.